हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. महाराष्ट्रातील जे प्रशासकीय विभाग आहेत त्या प्रशासकीय विभागांची माहिती आपण घेत आहोत. त्या प्रशासकीय विभागातील क्षेत्रफळ वगैरे पाहिलेलं आहे. आता आपण पाहतोय ते म्हणजे प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुक्यांची संख्या. त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत औरंगाबाद प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुक्यांची संख्या. पाठीमागे आपण पुणे, कोकण हे आणि नाशिक हे पाहिलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत आज औरंगाबाद प्रशासकीय विभाग आणि त्या विभागामध्ये असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये असणारे तालुके, त्यांची असणारी संख्या. तर बघा, या ठिकाणी औरंगाबाद विभाग हा क्षेत्रफळाने सुद्धा सर्वात मोठा असणारा प्रशासकीय विभाग आहे आणि त्यामुळं या औरंगाबाद विभागामध्ये असणारे जिल्हेसुद्धा जास्त आहेत. यामध्ये बघा, एकूण 8 जिल्हे औरंगाबाद विभागामध्ये आहेत. त्यामध्ये पहिला आहे औरंगाबाद, त्यानंतर जालना, बीड, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड. तर हे जे 8 जिल्हे आहेत, या 8 जिल्ह्यांच्या असणाऱ्या तालुक्यांची संख्या जर आपण पाहिली तर बघा, औरंगाबादमध्ये एकूण 9 तालुके आहेत. जालना जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 11 तालुके आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 9 तालुके आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 5 तालुके आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये 10 तालुके आहेत आणि नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुके आहेत. ह्या 8 जिल्ह्यांच्या एकूण तालुक्यांचा जर आपण विचार केला तर हे एकूण तालुके आहेत 76. म्हणजे बघा की औरंगाबाद विभागामध्ये, औरंगाबाद हा जो प्रशासकीय विभाग आहे, या विभागामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे तर ती 76 आहे. आणि आपण जर ते जिल्हावाईज वेगळं केलं तर मग ते 9, 8, 11, 9, 5, 8, 10, 16 या पद्धतीने येईल. आता हे ज्यावेळी आपण बघतोय त्यावेळी प्रशासकीय विभागातील सर्वाधिक तालुके असणारा जिल्हा कोणता आहे तर बघा, या ठिकाणी नांदेड हा जो जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुके आहेत. त्याच्या खालोखाल बीडमध्ये आहेत, त्यानंतर लातूरमध्ये आहेत, त्यानंतर जालना आणि उस्मानाबाद नाही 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 औरंगाबाद आणि परभणीमध्ये आहेत. त्यानंतर जालना आणि उस्मानाबादमध्ये आहेत आणि सगळ्यात शेवटी हिंगोलीमध्ये आहेत. म्हणजे जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, सर्वाधिक तालुके असणारा औरंगाबाद प्रशासकीय विभागातील जिल्हा कोणता आहे तर तो नांदेड आहे आणि तालुक्यांची संख्या आहे 16. आणि सर्वात कमी तालुके असणारा औरंगाबाद या प्रशासकीय विभागातील जिल्हा कोणता आहे तर तो आहे हिंगोली आणि तालुक्यांची संख्या आहे 5. म्हणजेच एकूण तालुके आहेत किती औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये? 76. आणि सर्वात जास्त आहेत नांदेडमध्ये 16, सर्वात कमी आहेत हिंगोलीमध्ये 5. आणि औरंगाबाद विभागामध्ये एकूण जिल्हे आहेत 8 आणि एकूण 8 जिल्ह्यांमध्ये तालुके आहेत 76. तर या अनुषंगानं तुम्हाला औरंगाबाद विभाग हा समजला असेल, त्याचे प्रशासकीय त्यातील जिल्हावार तालुक्यांची असणारी संख्या काय आहे तेही समजलं असेल. बघा एकदा लास्टला की औरंगाबाद हा सर्वात मोठा असणारा प्रशासकीय विभाग आहे. यामधील 8 जिल्हे आहेत. एकूण 8 जिल्ह्यांमध्ये 76 तालुके आहेत आणि या 76 तालुक्यांचा जर आपण विचार केला तर त्यांचं असणारं जे काही बायफर्गेशन आहे ते खाली दिलेलं आहे मी 9 8 11 9 5 8 10 16 या पद्धतीनं. आणि सर्वात मोठा जिल्हा आहे तो नांदेड, एकूण 16 तालुके आणि सर्वात लहान आहे तो हिंगोली, एकूण 5 तालुके. तर या पद्धतीनं औरंगाबाद प्रशासकीय विभाग हा जिल्हावाईज तालुक्यांची जी असणारी संख्या आहे ती तुमच्या लक्षात आली असेल. असेच छोटे छोटे आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.